जय जय स्वामी समर्थ. माझ्या लाडक्या भक्तांनो, आजची ही पवित्र सकाळ तुमच्यासाठी एक नवदार उघडणार आहे. सूर्याची ही पहिली किरणं म्हणजे देवाने दिलेला एक नवा आशीर्वाद. भक्तांनो, काल रात्री कितीही अंधार, चिंता, त्रास आला असेल, पण सकाळ झाल्यावर सगळं बदलतं. जसं सूर्यानं अंधार दूर केला, तसं स्वामी तुमचं संकट दूर करतात. सकाळची सुरुवात. उठल्यावर पहिला विचार काय हवा? तो म्हणजे स्वामी समर्थ माझ्यासोबत आहेत. हा एकच विचार तुमच्या मनात ऊर्जा भरेल, शांतता भरेल आणि आत्मविश्वास देईल. स्वामी म्हणतात, वजा जो भक्त सकाळी माझं नाव घेतो त्याचा संपूर्ण दिवस माझ्या कृपेने सुरक्षित राहतो. म्हणून भक्तांनो, डोळे उघडल्यावर ताबडतोब एकदा स्वामींचं नाव घ्या. ओम नमो स्वामी समर्थ. मन आणि विचार. भक्तांनो, मन हा सर्वात मोठा मित्र आहे आणि तोच सर्वात मोठा शत्रू आहे. जर सकाळी उठल्यावर तुम्ही सकारात्मक विचार केलात तर पूर्ण दिवस तुमचं आयुष्य सुखाने, यशाने, आनंदाने भरून जाईल. जर सकाळी उठूनच नकारात्मक विचार आला, हे काम होणार नाही, हे संकट कधी संपणार नाही, तर पूर्ण दिवस तुमचं मन खिन्न राहील. म्हणून नेहमी पहिल्यांदा चांगला विचार करा, स्वामींचा विचार करा आणि हसत दिवसाची सुरुवात करा. संकट आणि विजय. भक्तांनो, संकट ही आयुष्याचा एक भाग आहेत, पण ज्याचं मन मजबूत असतं, ज्याचं मन स्वामीच्या चरणाशी जोडलं जातं, तो कधीही संकटांना घाबरत नाही. तुम्ही स्वतःला विचारा, हे संकट माझ्यापेक्षा मोठं आहे का? कारण माझ्यामागे स्वामी समर्थ उभे आहेत. ज्या भक्ताने हे वाक्य मनात ठेवलं तो भक्त कधीही हरत नाही, तो संकटावर विजय मिळवतो. स्वामींचा उपदेश. स्वामी म्हणतात, भक्तांनो, काम करा, पण त्यात अहंकार ठेवू नका. श्रद्धा ठेवा, पण अंधश्रद्धा करू नका. देवाचं नाव घ्या, पण दिखावा करू नका आणि सगळ्यांवर प्रेम करा, कारण प्रेम हेच माझं खरं स्वरूप आहे. हा उपदेश जर आयुष्यात पाळलात तर तुमच्या जीवनात कधीही दुःख राहणार नाही. फक्त आनंद, समाधान आणि कृपा भरून राहील. आजचा संकल्प. भक्तांनो, आज सकाळी एक छोटासा संकल्प करा. प्रत्येक श्वासात स्वामीचं नाव घ्या, प्रत्येक काम श्रद्धेने करा, प्रत्येक माणसाशी प्रेमाने बोला आणि प्रत्येक संकटात धैर्य ठेवा. हा संकल्प केलात तर आजचा दिवस तुमच्या आयुष्यात एक चमत्कार घडवेल. भक्तांसाठी आशीर्वाद. स्वामी म्हणतात, जो भक्त माझ्या चरणी पूर्णपणे समर्पित होतो त्याचं रक्षण करण्यासाठी मी स्वतः त्याच्या हृदयात ठाण मांडतो. म्हणून भक्तांनो, भीती कशाची करायची? तुमच्या आयुष्यातील प्रत्येक पावलावर स्वामी आहेत. तुमच्या प्रत्येक विचारात स्वामी आहेत. तुमच्या प्रत्येक यशाच्या मागे स्वामींचीच कृपा आहे. भक्तांनो, आजचा हा सकाळचा संदेश तुमच्या जीवनात नवी ऊर्जा घेऊन येवो. तुमच्या प्रत्येक पावलावर स्वामी समर्थांची कृपा असो. तुमच्या मनात श्रद्धा, धैर्य आणि आनंद भरून राहो. लक्षात ठेवा, संकट कितीही मोठं असो, अंधार कितीही दाटला असो, स्वामी समर्थांच्या नावाने सर्व काही सोपं होतं. मग चला, आजपासून प्रत्येक दिवसाची सुरुवात फक्त एकाच मंत्राने करा. जय जय स्वामी समर्थ. आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करून तुमचं मत आम्हाला सांगा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय स्वामी समर्थ.